शंभूराजेंना सोडवण्यासाठी लाखोंच्या सैन्यात घुसणारे रायप्पा महार. छत्रपती शंभूराजांना जेव्हा औरंग्यानं मराठी माणसालाच गद्दार करून पकडले तेव्हा त्यांना वाचवण्याचे, त्यांना सोडवण्याचे प्रयत्न झाले होते का, हा प्रश्न आपल्या मनामध्ये येतो. तर नेमकं काय झालं होतं त्यावेळी हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हो, तर महाराजांना वाचवण्यासाठी 2-3 प्रयत्न केले गेले होते, पण सर्वात जिगरबाज प्रयत्न हा शूर मावळे रायप्पा महार यांनी केला होता. रायप्पा महार इतके शूर होते की ते त्या मुघलांच्या 5 लाखापेक्षा जास्त सैन्यामध्ये घुसले आणि महाराजांना वाचवण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. रायप्पा हा शंभूराजांचा बालपणीचा मित्र होता. तो 13 वर्षांचा असल्यापासून स्वराज्यासाठी सैन्यात भरती झाला होता. त्याचे मूळ गाव तुळापूर हे होतं. छत्रपती संभाजी महाराजांनी जेव्हा सर्व मावळ्यांना आणि जहागीरदार वतनदारांना जेव्हा संगमेश्वरला बोलावले होते तेव्हा फितुरीमुळे त्यांना संगमेश्वर येथून पकडण्यात आलं. त्यांना संगमेश्वर येथे मुकब्बर खान यानं पकडले. त्यांना पकडून तो पेडगावच्या भुईकोट किल्ला असलेल्या धर्मवीर या किल्ल्यावर घेऊन आला. अगोदर ह्या किल्ल्याला बहादूरगड असे संबोधले जात असे. आपले शंभूराजे कैद झाले, आपल्याच माणसांनी फितुरी केली ही बातमी सर्वत्र पसरली गेली होती. संपूर्ण रायगडावरती शोककळा पसरली गेली होती. आपल्या शंभूराजाला या औरंग्याच्या तावडीतून कसं सोडवायचं यासाठी प्रयत्न सुरू झाले होते. संताजी, धनाजी, खंडोजी, रायप्पा आणि स्वतः महाराणी येसुबाई देखील या शंभूराजांच्या औरंग्याच्या छावणीतून कसं सोडवायचं हा विचार करत होते. शेवटी महाराणी येसुबाईंनी सांगितल्याप्रमाणे 8,000ची फौज तयार झाली. पण 8,000 सैनिक घेऊन औरंग्याच्या 5 लाखापेक्षा जास्त असलेल्या सैन्याचा सामना करायचा कसा, हा मोठा प्रश्न होता. कारण बहादूरगड हा भुईकोट किल्ला असल्यामुळे त्या लाखाच्या सैन्यासोबत 7 ते 8 हजार सैन्यानं समोरासमोर लढाई करणं हे अशक्य होतं. तसा प्रयत्न करणं हे देखील योग्य नव्हतं, कारण किल्ला भुईकोट असल्यामुळे सर्व मावळे हे कापले गेले असते. संताजी आणि धनाजी हे फार संतापलेले होते. त्यांचं रक्त अक्षरशः सळसळत होतं. काहीही झालं तरी आपण शंभूराजांना सोडवून आणायचंच हे त्यांचं म्हणणं होतं. पण महाराणी येसुबाईंनी त्यांना सांगितलं, आपण स्वराज्याचा अगोदर विचार केला पाहिजे. आपण राजांना सोडवच्या लक्षात स्वराज्यावरती संकट येऊ शकतं. हे सारं ऐकून रायप्पा महार उठून उभे राहिले.
रायप्पा हे शंभूराजांचे बालपणीचे मित्र होते, त्यांचे एक निष्ठावंत सैनिक देखील. हे सारं ऐकून त्यांना हुंदका आला आणि ते येसुराणीला म्हणाले, तुम्ही मला अडवू नका, राजापर्यंत पोचू, त्यांना कसं सोडवून आणायचं ते मी पाहतो. त्यानंतर रायप्पा थेट बहादूरगडाच्या दिशेनं निघाले. त्यांच्यासोबत त्यांचेच बंधू द्वप्पा महार हे देखील होते. बहादूरगडाच्या आजूबाजूची माणसं औरंग्याच्या सैनिकांमुळे घाबरली होती. त्यांची दहशत इतकी होती की तिथं माणूस फिरकणं तर दूरच, तिथे जनावर देखील जात नव्हतं. पण हे सारं पाहून देखील रायप्पा मागे सरणाऱ्यांमध्ये नव्हते. त्यांनी मनाशी ठाणलंच होतं की काही झालं तरी आपल्या शंभूराजापर्यंत पोचायचंच आहे. ते जेव्हा बहादूरगडाकडे जात होते तेव्हा त्यांना तेथे काही भिस्ती पंथाचे लोक भेटले. ते एका चामड्याच्या पिशवीमधून पाणी घेऊन जात असत आणि तेथील सैनिक आणि जे कोणी घोडेस्वार होते त्यांना पाणी पाजायचं काम करत असत. त्यांचं हे काम बघितल्याबरोबर रायप्पाच्या डोक्यामध्ये जणू वीजच चमकली. यांच्या डेऱ्यात घुसून आपण महाराजांपर्यंत पोचू शकू हा मार्ग त्यांना आता दिसू लागला. त्यामुळे आलेल्या संधीचं त्यांना जणू सोनं करून घ्यायचं होतं. त्यांनी देखील एक चामड्याची पिशवी मिळवली आणि त्या भिस्ती लोकांच्या पथकामध्ये सामील झाले. आता ते फक्त आत शिरण्याच्या संधीची वाट पाहत होते. एके दिवशी पाणी हवं आहे असा निरोप फौजदारांकडनं आला. त्याच्यामुळे जे लोक पाणी घेऊन किल्ल्याच्या आत जाणार होते त्या पथकामध्ये रायप्पा देखील सामील झाले. ते भिस्ती समाजातील लोक पाणी आणून सैन्यातील लोकांना पाजत होते. त्या दिवशी मुकब्बर खानाच्या स्वागतासाठी बहादूरगडावरती औरंग्याच्या सांगण्यावरून मातब्बर लोक जमले होते. तिथे छत्रपती शंभूराजे आणि कवी कलश यांना साखळदंडामध्ये कैद करून ठेवण्यात आलेलं होतं. बहादूरगडापासून वेशीपर्यंत जवळजवळ धिंड निघाली होती. ही जी निघालेली धिंड आहे ती नेमकी कुणाची आहे याबद्दल रायप्पाला मात्र अजिबात माहिती नव्हती. काही करून रायप्पाला किल्ल्याच्या आतमध्ये घुसायचं होतं, म्हणून ते पाणी देता देता आतमध्ये कसे शिरू शकू या गोष्टीवरती फक्त लक्ष देऊन होते. ते भराभर पाणी देत पुढे पुढे सरकण्याचा प्रयत्न करत होते. त्या जमावातून त्यांच्या कानी शब्द पडले, मराठे मराठे दो कैदी. यानंतर त्यांच्या कानी संभा हा शब्द पडला आणि रायप्पाचं रक्त खवळू लागलं. त्यांच्या लक्षात आलं होतं की हे जे चाललेलं आहे त्यात आपले राजे आहेत, म्हणूनच त्यामुळे आता त्याच मार्गाने रायप्पा पुढे जाऊ लागले ज्या मार्गाने शंभूराजांना घेऊन चालले होते. बराच वेळानंतर ते शंभूराजांच्या समोर आले. त्यांनी शंभूराजांकडे पाहिले. शंभूराजांचे ते चमकते डोळे रायप्पाच्या नजरेस पडले. दोघांची नजरानजर झाली.
पण महाराजांना वाटले की आपल्या रायप्पासारखाच दिसणारा हा कोणीतरी भिस्ती आहे. आपण शंभूराजांचे हे हाल बघून रायप्पाच्या तळपायाची आग मस्तकामध्ये गेली. त्याचं रक्त खवळू लागलं. त्या लोखंडाच्या सळ्यांनी राजाला जखडलेलं होतं. काही वेळानंतर शंभूराजे बहादूरगडाच्या प्रवेशद्वारापाशी पोचले. गडाचा दरवाजा उघडला गेला. आपल्या शंभूराजांसाठी काहीतरी करण्याची हीच योग्य वेळ आहे हे आता रायप्पानं हेरलं होतं. आता त्याचं रक्त खवळलं. त्यांनी एकाएकी झडप टाकली. काय होतंय हे कळण्याच्या आधीच रायप्पानं महाराजांच्या शेजारी असणाऱ्या दोन मोगली सरदारांना अक्षरशः कापून टाकलं. राजे, ओ राजे, ओ शंभूराजे, मी आलोय असे म्हणत रायप्पा शंभूराजांच्या दिशेनं धावले. आपल्या तलवारीनं ते शंभूराजांच्या लोखंडी साखळदंड तोडण्याचा प्रयत्न करू लागले, पण ते लोखंडी साखळदंड मात्र खूप जाड होते. ते तलवारीने कापले जाणं शक्य नव्हतं. रायप्पा आपल्या तलवारीनं सपासप मोगली सरदारांचं डोकं धडावेगळं करत होते. काही वेळासाठी त्यांनी देखील त्या मोगली सैनिकांना सळो की पळो असे करून सोडले होते. पण त्याचवेळी संभा का आदमी, संभा का आदमी, गनीम गनीम असा लोकांनी कल्ला करायला सुरुवात केली. राजाला वाचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या रायप्पाच्या दिशेनं मात्र असंख्य तलवारी पुढे आल्या. त्या तलवारी रायप्पाच्या अंगावरती सपासप वार करू लागल्या. रायप्पाच्या सर्वांगावरती वार झाले. त्या मोगलांनी रायप्पाच्या शरीराचे अगणित तुकडे केले. एवढ्यावरच मोगल थांबले नाहीत, तर रस्त्यात पडलेल्या त्या रायप्पाच्या शरीराचे तुकडे तुडवत ते पुढे निघाले. आपल्या रायप्पासोबत, आपल्या सवंगड्यासोबत काय घडलं हे राजांनी आपल्या डोळ्यांनी पाहिले. रायप्पाच्या रक्ताची चिरकांडी राजांच्या पायावर पडली होती. आपल्या शंभूराजांना वाचवण्याचा हा शेवटचा प्रयत्न ठरला. त्यानंतर औरंग्याच्या लक्षात आलं की आता मराठे बहादूरगडावरती हल्ला करतील. आपल्या राजाला वाचवण्यासाठी ते हालचाल नक्कीच करतील ही भीती त्याच्या मनात कायम होती. त्यामुळे त्यानं आपल्या सैन्यात छावणी इंद्रावणी नदीच्या भीमा नदीच्या काठी असलेल्या वळूतुरापूर या गावात हलवली. औरंग्याचे सैन्य फक्त 5 दिवसांसाठी बहादूरगडावर होते. त्यानंतर त्यानं आपली छावणी वडूतुळापूर येथे हलवली. तेथे औरंग्यानं शंभूराजांवरती 40 दिवस अमानुष अत्याचार केले. त्यांचे डोळे काढले, त्यांची जीभ छाटली, त्यांच्या शरीरावरती असंख्य वार केले आणि त्यावरती मीठ टाकत राहिला. पण आपले राजे वाकले नाहीत. त्यानंतर आपल्या शंभूराजांच्या शरीराचे तुकडे केले आणि ते भीमा इंद्रायणीच्या काठी टाकले. औरंग्यानं फरमान सोडलं होतं की जो कोणी शंभूराजांच्या शरीराला हात लावेल त्याचे देखील असेच हाल केले जातील. पुढे शंभूराजांच्या शरीरावरती अंत्यसंस्कार हे रायप्पा महाराचा मावस भाऊ गणपत महार आणि तेथील गावकऱ्यांनी केले. हे आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेलेच आहे.
तेव्हाचे मावळे देखील आपल्या राजासाठी जीव देणारे शूर सरदार होते. याची खूप सारी उदाहरणं आपण पाहिलेलीच आहेत. स्वराज्य अबाधित राहावे म्हणून आपल्या प्राणाची पर्वा न करणारे आपले शिवाजीराजे आणि शंभूराजे यांच्यासारखे राजे पुन्हा होणार नाहीत आणि असे मावळेपण पुन्हा होणे शक्य नाही. प्रत्येक गाथेतून आपल्याला बोध घेणं खूप गरजेचं आहे. राजांचे बलिदान हे आपल्या स्वराज्यासाठी होते. असे निडर राजे, शूर मावळे पुन्हा आता जगात यावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना. हर हर महादेव, जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे.